1383 Shukrawar Peth या ठिकाणी मी आलेलो आहे आणि हा मागे बोर्ड दिसतो इथे, Gurukrupa Mess, ब्राह्मणी पद्धतीचं जेवण. सो आज रविवार आहे आणि आज रविवारी मी या मेसमध्ये काय मिळते ते चेक करतो. चला तर. असं वाड्यामधनं आत यायचं, बऱ्याच वर्षानंतर हा वाड्याचा फील इकडे फार भारी वाटतंय. म्हणजे हा जो काही आता अनुभव आहे शब्दाच्या सांगण्याच्या पलीकडचा आहे. मला खूप आनंद झालेला आहे एकूण या वाड्यामध्ये आत घुसताना. खूप जुने दिवस आठवले, कधीतरी सांगेल त्याबद्दल. पुण्यातली एकदम युनिक प्लेस, अतिशय युनिक प्लेस. घरात येऊन जेवणाची माझ्या आयुष्यातली पहिलीच वेळ या टाईपचे. अतिशय मस्त सेटअप आहे आणि मी समोर बघतो इकडे तिकडे जेवण खूप छान क्वालिटीचं दिसतंय आत्ताच मला. तर मी वाट बघतो आता माझ्या थाळीची. मला हा एक्सपिरियन्स भयानक आत्ता आवडलेला आहे, म्हणजे <laughs> भयानक आवडलेला आहे. ग्रेट, वा.
तर थाळीचे ब्लॉक्स करताना आज एक युनिक थाळी अशी घरामधली समोर आलेली आहे. ब्राह्मणी पद्धतीची थाळी त्यांच्या बोर्डर्स लिहिलं आहे. सो हे पदार्थ मोजतो, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 पदार्थ इथे आलेले आहेत. सो मी एक एक पदार्थ टेस्ट करून बघणार आहे आणि त्याचे रिव्ह्यूज मी लगेचच सांगणार आहे. सो मी स्टार्ट करतो. चलो let start. तर पहिल्यांदा ही मटार आणि बटाट्याचा टिपिकल प्रॉपर लसणाचा वापर, प्रॉपर मसाला, झकास. माझ्याही करते अगदी same taste, absolute same taste, झकास, भयानक आवडलेली आहे. नंतरचा पदार्थ आहे माझी आवडती आळूची भाजी. हां, आणि आळूच्या भाजीमध्ये जो पाहिजे तो पदार्थ इथे दिसतोय मला. बऱ्याच ठिकाणी ॲब्स्कॉन्डिंग असतो हा, लोकं टाकत नाहीत, पण इथे तो दिसतोय मुळा आणि खोबऱ्याचे काप पण इथे दिसतात मला. शेंगदाणे पण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. म्हणजे जे काही इन्ग्रेडियंट्स लागतात ते सगळे ॲप्रोप्रिएट टाकलेले आहेत. फक्त ते चिंच आहे का आंबट चुका टाकलेला आहे आंबटपणासाठी ते मी चेक करतो. आंबट चुका, सो आंबट चुकाच टाकलेला आहे, राईट? ओके, चिंच आणि आंबट चुका दोन्ही टाकलेले आहे. सो आंबट चुकाची जी प्रॉपर टेस्ट, म्हणजे या भाजीला जी टेस्ट यायला पाहिजे ती प्रॉपर पुणेरी पेठी टेस्ट अप्रतिम आलेली आहे, आवडलेलं आहे. माझ्या अंदाजे मी इथं बराच वेळ त्याच्यापुढे येत राहणार आहे. नेक्स्ट मी टेस्ट करतो <clears throat> ते म्हणजे कढी. पण ते कढी चमचा वगैरे नसतो, त्याला डायरेक्ट अतिशय उत्तम परफेक्ट कढीपत्त्याचा जेवढा लागायला पाहिजे तेवढा आलं, प्रॉपर आलं जेवढं टाकायला पाहिजे तेवढं आलं टाकलेलं आहे. आणि गोडपणा जो आहे तो अगदी बारीक जेवढा पाहिजे तेवढाच आहे. टिपिकल जी लग्नाच्या आदल्या रात्री करतात कढी, त्या टाईपच्या अंगावर येणारी कढी आहे, खूप छान. नेक्स्ट is कोशिंबीर. कोशिंबीर मी नक्कीच चमच्यानी ट्राय करतो. फ्रेश काकडी त्याच्यामध्ये दही आहे आणि शेंगदाण्याचा कूट खूप कमी आहे किंवा जवळपास नाही आहे त्याच्यामध्ये, आणि कढीपत्ताची एक बारीक टेस्ट त्याच्यामध्ये लागते. खूप छान ही माझ्या आई जशी करते त्या टाईपचीच टिपिकल ही झालेली आहे. नेक्स्ट खीर आहे, पण मी नंतर टेस्ट करणार आहे. भात नॉर्मली मी शेवटी खातो, पण यावेळेला हा जो मसाले भात आहे तो आधीच खाणार आहे.
गोडा मसाला जसा पाहिजे तसा प्रॉपर क्वांटिटीमध्ये लागलेला आहे. आणि काही काही भाज्या दिसत आहेत, नंतर मी खाताना चेक करतो त्यात काय काय मसालाचा जो काही स्वाद आहे लागलेला अप्रतिम. हा गोडा मसाला जे जमलेला असतो ना एक टेक्निक, तसा जमलेल्या टाईपचा हा भात आहे. मी इतक्या ठिकाणी खातो, तुम्हाला माहितीच आहे ब्लॉगमध्ये मी किती ब्लॉग्स हे थाळीचे. एक वाडीचे सोमण आहेत त्यांच्याकडचा मसाले भात, आणि त्यानंतर हा दुसरा मसाले भात, आणि तिसरा खेडशिवापूरला परवा जो ब्लॉग केला त्याच्यामधला मसाले भात. हे रँकिंगमध्ये हा 2 नंबर, सोमण 1 नंबर. अप्रतिम अप्रतिम. पुण्यामध्ये माझ्या अंदाजे हा युनिक असा नाही मिळाला, पूर्वी बादशाहीत मिळायचा, नंतर त्यांची क्वालिटी जरा डिस्कंटिन्यू झाली त्या टाईपची. आता हा युनिक म्हणावा लागेल इथला. अगदी घरात जेवल्यासारखं वाटतंय. ह्याच्यामध्ये पोळ्या 3 मर्यादित आहेत, बाकी त्याला काही तसं मर्यादा नाही आहे. पण इतकं भरपूर वाढलेलं आहे पहिल्यांदाच वाटी वाटी की ते संपता संपता संपत नाही आहे. आणि इतकं छान बनवलेलं आहे. आणि इतर वेळेला जे अजून अजून खावंसं वाटतं, आता म्हणजे ओके इनफ, म्हणजे तृप्ती ज्याला म्हणतो तो एक्झॅक्ट वर्ड या ठिकाणी हे जेवण जेवणानंतर येतो आहे. अजून संपवतो आहे माझं जेवण, पण मला जेवण आवडलेलं आहे. इथे बटाट्याची भाजी मगाशी जी नव्हती ती उशीर आलेली आहे, तर त्याच्याबद्दल मी प्रॉपर लसणाचा त्याच्यामध्ये वापर केलेला आहे आणि छान लागते. म्हणजे मसाले भाताच्या आणि ह्याच्या कॉम्बिनेशन्समध्ये ही अशीच भाजी पाहिजे. नॉर्मल आपली भाजी असते बटाट्याची तशी नाही. आज ह्याची टेस्ट याच्यामुळे आजच्या जेवणाची अजून वाढलेली आहे रंगत. चला तर मी अजून संपवतो आणि सांगतो पुढे काय काय. अशा रीतीने थाळी आजची संपलेली आहे. परफेक्ट ब्राह्मणी असं ज्याला म्हणता येईल, वर्णन करता येईल अशी ही थाळी. मला आवडलेले पदार्थ सगळेच, एकही पदार्थावर मॉडिफिकेशन सुचवण्यासारखं पण काही नाही आहे आणि आहेत ते अतिशय उत्कृष्ट. आता हा शेवटचा जो पदार्थ आहे गोड स्वीट आजचं, ते मी <coughs> टेस्ट करतो आणि सांगतो कसं आहे ते. वा, शेवयाची खीर झकास. त्याला जे काही वेलदोड्याचा माफक जेवढी टेस्ट म्हणजे आणि हे लागायला पाहिजे, अप्रतिम छान. जायफळ असायला हवं याच्यामध्ये किंचित, खूप खूप छान. म्हणजे कदाचित इतर वेळेला मी जर नुसतं आलो तर हे मी 1 लिटर वगैरे आरामात पिऊ शकतो, इतकी सुंदर. मला भयानक आवडलेला आहे हा प्रकार. पण स्वीट लिमिटेडच बरं आज. बाकीचं जेवण इतकं सॅटिस्फॅक्टरी झालेलं आहे आजचं की काही विचारू नका. चला तर मी वाटी संपवतो आणि पुढे बोलतो.
रविवारी या थाळीची किंमत आहे 175, बट वर्थ एव्हरी पेनी असं म्हणायला लागेल. आणि इतर दिवशी याची किंमत असते 100 रुपये फक्त. सो मला यातला प्रत्येक पदार्थ आवडलेला आहे आणि घरी स्वतःच्या जेवल्यासारखं वाटतं इथे. जगास युनिक फाईंड म्हणायला लागेल. आणि कसं काय आम्हाला ही जागा सापडली याबद्दल मी नंतर कुठल्या तरी एखाद्या एपिसोडमध्ये सांगणार आहे. सर, खीर जी होती खूप छान, जबरदस्त टेस्ट. टेस्टसाठीच मला प्रत्येक गोष्ट खावीशी वाटते. सो ही जबरदस्त टेस्ट. आळूची भाजी माझ्या आवडती, त्याची टेस्ट अप्रतिम होती. चैनीची परमावधी ज्याला म्हणतो मटार उसळ, तीसुद्धा अतिशय उत्कृष्ट टेस्ट होती. ओव्हरऑल ही मला थाळी खूप आवडलेली आहे. मी मित्रगुरू हा एपिसोड इथे संपवतो. भेटूया आपण पुढच्या कुठल्या तरी थाळीला.
वेळेला मी यांच्या मेसमध्ये यायला लागलो. अतिशय उत्कृष्ट जेवण देतात, चांगल्या पद्धतीचे जेवण असतं. मी आज राम जन्मभूमी रामनवमी आहे, या तिघांच्या तब्येती चांगल्या राहाव्यात अशी रामाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
जब हम बाहर रहते हैं तो घर वालों की एक ही चिंता होती है कि बच्चे अच्छे से खाना खाते हैं या नहीं. मैं यहाँ पे आई हूँ तो घर वालों की ये चिंता मिट गई है. उनको पता है कि मैं अच्छे से खाना खाती हूँ वगैरह, ऐसा सब कुछ पता है.
My name is Manisha. I am from Madhya Pradesh, Katni. If you all guys will ask about reason why I'm here in this mess, the sole reason behind that is कि घर से दूर होने के बाद भी you are getting mummy के हाथ वाला खाना and the way they cook, like मैं आंटी को देखती हूँ तो मुझे ऐसा लगता है कि मेरी मम्मा सामने खड़ी है और वो खाना बना रही हैं. So that's it.